नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन स्वागत आहे. तर मित्रांनो, क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त डोरले येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान होणार आहे, महात्मा फुले केसरी. तर मित्रांनो, हा मैदान सकाळपासून 9 वाजल्यापासून चालू होणार आहे आणि तसेच प्रथम क्रमांक 31,000, 51,000, 31,000, 21,000, 11,000, 7,000 आणि 5,000 असे बक्षीस आहेत आणि मानाची धार हा सुद्धा आहे. आपला सर्वांचा लाडका मयूरशेठ धमाल व सचिन शेठ घरत यांचा सप्त हिंदकेसरी बकासुर हा सुद्धा डोरलेवाडी मैदानात येणार आहे. आणि मित्रांनो, बकासूरचा पैरा कोण असणार आहे? तर मित्रांनो, बकासूरचा पैरा ते सलग 2 मैदानात 1 नंबरचा मान पटकावणारा हा बैल आहे आणि मागच्या अड्ड्यात आंबेवाडी मैदान इथे 1 नंबर केला होता, तीच जोडी पळणार आहे. दीपक शेठ बनकर विरकरवाडी, रूपनगर दक्ष म्हसवड यांचा लाडका तुफान वेगाचा दोन्ही खांदी ऑटॅकचा बादशाह खासदार केसरी महबूब. ते मित्रांनो, हे दोघं एकत्र पडणार आहेत तांबेवाडी मैदानात आणि बकासूर पण रवाना झालेला आहे तांबेवाडी मैदानासाठी.